जर मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा नावाचा गणपती नावाचा कोणी सोंडवाला देव असेलच, तर त्याचं वर्णनच असं आहे, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. बापरे, सगुणाचा नाही म्हटलंय. सगुण म्हणजे मॅनिफेस्टेशन, त्याचा बॅकएंडला न दिसणारं जे कोडिंग आहे त्याला म्हणतोय आपण निर्गुण किंवा the basic raw material of the universe, that is nirgun. त्याचा आरंभ, my God, it's far fetched, isn't it too much? असं काहीतरी एक तत्व आहे, त्या तत्वाचं वर्णन आणि how to connect with that तत्व म्हणून आम्ही एक सर्किट डायग्रॅम काढला. कागदावरती गणपतीचं चित्र हा सर्किट डायग्रॅम आहे आणि 3D module नाही का, म्हणजे गणपतीची मूर्ती आहे. आपले सगळे देव आणि देवी हे प्रत्यक्षात ह्या क्वांटमशी कनेक्ट होण्यासाठी आवश्यक असणारे वेगवेगळे सर्किट डायग्रॅम्स आहेत. आपल्याला दिलेला श्वास हा रॉयल पाथवे आहे, त्याच्यामध्ये काय माल भरायचा तुम्ही ठरवा. दुःखाचा माल भरला तर सत्यानाश आहे, अल्पायुषी, लवकर म्हातारपण आणि हॉस्पिटलमध्ये किंवा घरामध्ये नळ्या खुपसून किंवा तडफडत मरणं. सुखाचा माल भरलात अबंडन्स, एन्जॉयमेंट, दीर्घायुष्य, किमान पक्षी नळ्या घालून न मरणं हे आहे. आणि आनंदाचा माल जर भरलात तर ॲब्सोल्यूट इमॉर्टॅलिटी. सगरपुत्रांनो, तुम्ही मृत्युंजय आहात, हे स्टेटमेंट आहे सनातन संस्कृतीचं. चला, मी म्हणतो इमॉर्टॅलिटी जमेल की नाही माहिती नाही, पण कमीत कमी अगर इस दुनिया में आए हैं तो मजा लुटेंगे भाई. Chill, we must enjoy. दीर्घायुष्य, आरोग्य आयुष्य हे मिळवणं तरी किमान बेसिक आमचा सगळ्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. त्याच्यासाठी लागणारं पोर्टल त्याला म्हणतात गजवदन. Main 5 senses of portions are 5 portals. So 5 portals मुद्दाम इथे ठेवलेली आहेत. ती 5 पोर्टल्स इनपुट बदलला की आउटपुट बदलतो का नाही?
कारण बाकीची बॉडी सगळी एकदम ॲडव्हान्स प्रोसेसरच आहेत, सगळे ॲप्स डाउनलोडेड आहेत. सपोर्ट करण्यासाठी जे लागत होतं हाय एंड मॉडेलचं पोर्टल, ते म्हणजे आहे हत्तीचं मुंडकं. तेवढा फक्त बदल केल्यानंतर म्हणाला बाकी काय बदलायचं गरजच नाही आहे. हे मानवा तू गजवदन आहेस. तो कसा आहे हे समजून घेण्यासाठी तोंडओळख म्हणतो मी. आज आम्ही काळाच्या ओघामध्ये माणूस विसरलोय, माणुसकी विसरलोय. शोबीजमध्ये, प्रोटोकॉल्समध्ये आमच्यातला माणूस हरवत चाललाय. आम्ही बाहेरच्या गोष्टींवरनं माणसाला त्याच्या कोरला जज करायचं पाप करतोय. गजवदन आम्हाला केलं गेलं तर यासाठी नाही हो. बेसिक माणसाला पंचमहाभूतांच्या पंचभौतिक देहाला 5 प्रकारचे एनर्जी पॅटर्न्स लागतात. त्याचे सर्किट डायग्रॅम म्हणजे पंचमुखी मारुती किंवा पंचमुखी हनुमान किंवा तुमचं पंचायतन, राम पंचायतन, गणेश पंचायतन, देवी पंचायतन, हे पंचा पंचा काय आणि त्याच्यासाठी जे गुंडाळतात त्याला म्हणतात पंचा. त्यासाठी जे फिरवतात ती पंचारिती, त्याच्यासाठी प्रसाद म्हणून देतात तो पंचखाद्य. ह्या सगळ्याच्या मागे एक अतिशय शास्त्रशुद्ध विज्ञान आहे. सो विज्ञानाधिष्ठित सर्किट डायग्रॅम्स म्हणजे आमच्या देवदेवतांची चित्र आणि मूर्ती आहे, तेवढं लक्षात ठेवा. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जी तुमची लिंबिक सिस्टीम आहे, अमिगडाला आहे. अमिगडालाने ठरवलं ही भीती खूपच आहे, मी मरतो आता, हार्ट अटॅक आला, भीतीने मेली की. कोरोनामध्ये निम्मी माणसं भीतीने मेलेत. ही भीती टाळता आली तर मरण टळलं की हो. वस्तुनिष्ठ म्हणजे परिस्थितीनिष्ठ. परिस्थितीनिष्ठ जर तुमचा लिंबिक ब्रेन जर बिहेव करायला लागला तर मेलात. बाहेर सुख आहे का दुःख आहे ह्याच्यावरती तुमचा लिंबिक ब्रेन काम करतोय तुमच्याच सेफ्टीसाठी. परिस्थितीने मला असं करणं भाग पडलं, परिस्थितीमुळे I had to succumb. No, don't succumb. You are the big boss, know your powers. त्याला म्हणतात गजवदनाला ओळखणं. पण गजवदन समजून घ्यायचं असेल, त्या स्वरूपाला प्राप्त करायचं असेल तर इथून जाताना टेक होम मेसेज एक फक्त घ्या, आयुष्य उजळून जाईल. की परिस्थितीनिष्ठ म्हणजे depending upon the circumstances or scientific भाषेत डिपेंडिंग अपॉन the field.
The emotions are bound to rise in your mind. आपल्याला कोणी चांगलं बोललं तर छान वाटणारच आहे, वाईट दुखावून बोललं तर वाईट वाटणारच आहे. That is normal because we are humans. पण सुखाला किंवा दुःखाला, जसं मंदिरामध्ये जाताना एक मंदिराची बाहेरचा डोर असतो, पायऱ्या चालू होतात, त्यानंतर एक बाहेरचा हॉल असतो, त्यानंतर एक असतं, तिथपर्यंत तुम्ही जाता, मग गाभारा, आणि गाभाऱ्याच्या तिथे आत प्रवेश नाही. तसं जिथं तुमचा आनंद नावाची एक एंटिटी आहे, फेसलेस, हे तुमच्या प्रत्येकाच्या हात आहे, तो तुमचा देव आहे. तो दरवाजा, त्या दरवाजाच्या आतनं सुखदुःखाला जाऊ देऊ नका. Come what may, if you are able to do it, you have conquered your limbic system.